नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण पी एम किसान योजनेच्या एकोणीसवा हप्ता थेट तुमच्या खात्यावरती आत्ता इतक्यात जमा झालेला आहे. मित्रांनो, बिहारमधील भागलपूरमधून या ठिकाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी एकोणीसव्या हप्त्यापोटी दोन हजार रुपयांचं वितरण या ठिकाणी झालेलं आहे. अनेक शेतकरी बांधवांना आता त्याचे एस एम एस देखील प्राप्त झालेले आहेत, तर काही शेतकरी बांधवांना याचे एस एम एस प्राप्त झालेले नाहीत. त्यांनी कमेंटमध्ये मला फोन करून विचारलं की सर, अजून देखील आम्हाला या ठिकाणी एकोणीसव्या हप्त्याचं वितरण झालेलं नाही, त्याचं नेमकं कारण काय असेल? तर मित्रांनो, आपण मागं सांगितलं होतं की जर तुम्ही ओळखपत्र, जर शेतकरी ओळखपत्र काढलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एकोणीसव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मात्र या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांनी या या ठिकाणी ओळखपत्र देखील काढलेलं नाही आहे. अशा शेतकऱ्यांना देखील एकोणीसव्या हप्त्याचं या ठिकाणी वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला या ठिकाणी एकोणीसव्या हप्त्याचं वितरण झालेलं नसेल. मात्र या क्षणाची सर्वात मोठी बातमी म्हणजे एकोणीसव्या हप्त्याचं आत्ता इतक्यातच वितरण झालेलं आहे. ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झालेली आहे. धन्यवाद.